सूचना: ह्या कार्यक्रमात तज्ज्ञांनी व्यक्त केलेले विचार हे पूर्णतः व्यक्तिगत आहेत. रेडिओ चॅनल आणि ॲड एजन्सी तज्ज्ञांच्या विचारांशी सहमत असतीलच असं नाही.
रडू नको चिनू, तुला गोष्ट सांगते खास. साऱ्यांनाच होती तुझ्या भेटीची आस, पण मनामध्ये होती काळजी फार. तुला काही कमी तर नाही ना पडणार. बाबांनी तुझ्या घेतला पुढाकार आणि बचतीचा केला प्लॅन तयार. मनाला मिळाला भक्कम आधार. तुझ्या येण्याने सारे छान होणार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, छान होणार.
बाळ झोपलंय. क्रेसेंटसह आम्ही बाळाचं भविष्य सिक्युअर केलंय. तुम्ही देखील बाळासाठी, मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि योग्य गुंतवणुकीचे नियोजन करण्यासाठी आजच संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
नमस्कार श्रोते हो, Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. क्रिसेंटचे संचालक भूषण वाणी सर आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, नमस्कार श्रोते हो.
सर, या कार्यक्रमात आपला विषय आहे की मुलांचं उज्ज्वल भविष्य, त्यांचं शिक्षण, त्यांचा सर्वांगीण विकास आणि यासाठी लागणारी आर्थिक तरतूद, यासाठी पालकांनी काय प्रकारे गुंतवणूक केली पाहिजे याबाबत आपण बोलतो. खरंच मुलांचं भविष्य किंवा मुलांचं शिक्षण ही एक खूप मोठी जबाबदारी आत्ताच्या काळामध्ये पालकांवरती आहे असं आपण म्हणू शकतो. कारण पूर्वीच्या काळी मुलं जन्माला येणं, वाढवणं सहज शक्य होत होतं, पण आता एक मूल वाढवणं हा सुद्धा खूप मोठा चॅलेंजिंग विषय वाटतो पालकांना. तर ही जबाबदारी सांभाळताना जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा गिफ्ट्सच्या स्वरूपामध्ये बरेच जण बऱ्याच गोष्टी देत असतात. हे आर्थिक स्वरूपात दिल्यानंतर ही गुंतवणूक होऊ शकते का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत.
कसं आहे मॅडम की जेव्हा आपण मूल जन्माला घालतोय, आपण वेगवेगळ्या विधी करतोय, असं मी म्हणतो. विधी म्हणजे ज्याला आपण आपल्या घरात बाळ येताना सेलिब्रेशन होतं, म्हणजे हॉस्पिटल टू घर इथे देखील सेलिब्रेशन आहे घरात आल्यानंतर.
हो.
त्यानंतर मग त्या बाळाचं बारसं आहे, त्यानंतर त्या बाळाचा पहिला वाढदिवस आहे.
वाढदिवस आहे.
ओके, असे बरेच सोपास्कार आपण आपल्या ओव्हरऑल म्हणजे कुटुंबा थ्रू आपण हे करत असतो. हे सगळं करताना ना आपले आप्तेष्ट मंडळी आहेत, आपली मित्रमंडळी आहेत, आपल्या जवळचे काही कलिग आहेत काम करताना ज्या ऑफिसमध्ये किंवा ज्या व्यवसायात आपण काम करतो, तर ही सगळी मंडळींशी आपण सोशली कनेक्टेड असतो आणि या सगळ्यांना आपण आपल्या सगळ्या या कार्यक्रमांसाठी बोलवत असतो.
हो.
सो मग बोलवताना हा जर आपण प्रॅक्टिकल ॲप्रोच ठेवला की टीप म्हणून कुठल्याही वस्तू न स्वीकारता किंवा कपडे न स्वीकारता आम्ही जर आर्थिक स्वरूपात त्या बाळाला आशीर्वाद जर स्वीकारलेत, कारण शिक्षणासाठी किंवा त्याच्या सर्वांगीण विकासासाठी लागणारा पैसा हा मोठा आहे मॅडम, आणि ज्याच्यात आईबाबांची खरोखरीच त्रेधातिरपीट होताना आपण बघतो.
हं. हं, हं. बरोबर. खरंय.
कारण पूर्वीचा असणारा काळ, असणारी जॉईंट कुटुंब आणि आज झालेल्या न्यूक्लिअर फॅमिली, ज्याच्यामुळे कुटुंब स्क्वीज झालेलं आहे, छोटं झालेलं आहे, पण जबाबदारी वाढली आहे.
हं. हं.
जरी नंबर ऑफ लोकं कमी झालेली असतील तरी त्या मुलाबद्दलची, मुलाप्रतीची जबाबदारी ही वाढलेली आहे आणि मग तो आर्थिक ती विवंचना राहणार नाही ह्या दृष्टिकोनातून आईबाबांना एक एक पाऊल उचलायला लागतंय.
बरोबर. हं. हं.
सो मग असे जे सोहळे साजरे होतात त्या कार्यक्रमातून येणाऱ्या आप्तेष्ट मंडळींनी, मित्रमंडळींनी जर आर्थिक स्वरूपात आशीर्वाद दिलेत आणि ते मिळालेले आशीर्वाद, त्या मिळालेल्या आर्थिक गोष्टी ह्या जर योग्य पद्धतीने इन्व्हेस्ट झाल्या तर कदाचित तो भार हा थोडा हलका होण्यात आईबाबांची मदत होणार आहे.
हं. हं. हं, हं. हं. वाह!
आणि असा विचार जर आईबाबा पुढे घेऊन गेलेत तर I think nothing like it, त्याची मदतच त्यांना ही होणार आहे.
हं. अगदी खरंय. म्हणूनच श्रोते हो, या छोट्या छोट्या टिप्स जशा तुम्हाला या कार्यक्रमातनं मिळत आहेत, तसंच मुलांच्या शिक्षणासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी, सर्वांगीण विकासासाठी आर्थिक गुंतवणूक कशी करावी याबाबतचं मार्गदर्शनही तुम्हाला मिळणार आहे Crescent Mutual Fund Distributors कंपनीमध्ये. दर शनिवारी फक्त 10 जणांनाच रजिस्ट्रेशन थ्रू ही अपॉइंटमेंट मिळणार आहे. तेव्हा रजिस्ट्रेशनसाठी जरूर संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533, 9764125533. वाणी सर, आपण आपल्या कार्यक्रमात नेहमी जिंगल लावतो. आजही या श्रोत्यांनी ही जिंगल ऐकलेली आहे. त्याच्यात एक छान ओळ आहे की बाळ झोपलंय आणि ते खूप छान निवांत रिलॅक्स झोपलेलं आहे. ही जी शांतता आहे, ही अनुभवणं, ही आपल्या आजूबाजूच्या परिसरात असणं, हे सुद्धा विकासासाठी खूप गरजेचं असतं. तर आर्थिक नियोजन योग्य असेल तर हे सगळं आपल्याला प्राप्त करता येतं असं तुम्ही म्हणता, म्हणजे नेमकं काय?
सो बेसिकली आपल्याला बाळाची जडणघडण करायची आहे, त्याचं योग्य शिक्षण झालं पाहिजे ह्याचं प्लॅनिंग करायचं आहे.
हो.
त्यानंतर त्याला सर्वांगाने त्याचा विकास करायचा आहे, म्हणजे कला क्रीडा क्षेत्रात त्याला मोठं करायचं आहे असं आपण म्हणतो. तर ह्या सगळ्या गोष्टी अनुभवताना आपल्याला त्याला आजूबाजूचं एन्व्हायरमेंट तसं द्यायचं आहे, तो परिसर हा तसा असला पाहिजे, तिथे ती शांतता असली पाहिजे, म्हणजे जेणेकरून ते मूल चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकेल.
बरोबर.
जेणेकरून आपण बाळाबद्दल बोलतोय तर त्याची निद्रा ही व्यवस्थित असेल, झोप त्याची व्यवस्थित असेल, त्याला तो गोंगाट किंवा तो आवाज ह्याचा त्याला त्रास होणार नाही, जेणेकरून त्याला त्याचं भविष्य हे उज्ज्वल ठेवता येऊ शकतं.
हो. हं. हं. बरोबर.
आणि ह्या सगळ्या गोष्टी जर द्यायच्या असतील तर परत त्याची जोड ही आर्थिक गणिताशी आहे, आर्थिक नियोजनाशी आहे.
हं.
आणि म्हणूनच त्या प्रत्येक पॅरेंट्सला किंवा त्या आईबाबांना माझं हे सांगणं आहे की घर निवडताना सुद्धा आपल्याला ती काळजी घ्यायची आहे.
हं.
आपण कुठल्या म्हणजे आर्थिक नियोजन जर योग्य असेल तर आपल्याला योग्य पद्धतीने घर घेता येईल, ती शांतता त्या मुलाला किंवा आपल्या आयुष्यात जे फॅमिली म्हणून आपण ॲड करणार आहोत, मुलगा किंवा मुलगी जे कोण आपल्या आयुष्यात येणार आहेत त्यांना या सगळ्या गोष्टी पुरवताना आपली त्रेधा तिरपीट होणार नाही आहे.
हं. हं.
आणि म्हणून ते आर्थिक नियोजन बाळासाठीचं असा हा कार्यक्रम किंवा अशी ही कार्यशाळा आपण करण्याचं प्रयोजलं आहे आणि म्हणून हे आपण करतोय.
हं. बरोबर. अगदी खरं आहे. म्हणूनच श्रोते हो, मुलं जन्माला आल्यानंतर त्यांचं शिक्षण, त्यांच्यासाठी जवळपास शाळा असणं, ती चांगल्या दर्जाची असणं, शिक्षण चांगल्या दर्जाचं मिळणं, हे सगळं खूप महत्त्वाचं असतं. अर्थात यासाठी आर्थिक गुंतवणूक खूप गरजेची आहे. मग ही आर्थिक गुंतवणूक कशी करावी याबाबत तुम्हालाही मार्गदर्शन हवे असेल तर Crescent Mutual Fund Distributors company दर शनिवारी यासाठी कार्यशाळा घेणार आहे. लक्षात घ्या, ही शनिवारी होणारी कार्यशाळा फक्त 10 जणांसाठीच आहे ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणूनच रजिस्ट्रेशनसाठी आमचा संपर्क क्रमांक आहे 9764125533, 9764125533, 9764125533. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. पुन्हा भेटूयात Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात भूषण वाणी सर यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार श्रोतेहो, नमस्कार मॅडम, पुन्हा भेटूयात.
रडू नको चिनू, तुला गोष्ट सांगते खास, साऱ्यांनाच होती तुझ्या भेटीची आस. पण मनामध्ये होती काळजी फार, तुला काही कमी तर नाही ना पडणार. बाबांनी तुझ्या घेतला पुढाकार आणि बचतीचा केला प्लॅन तयार. मनाला मिळाला भक्कम आधार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, तुझ्या येण्याने सारे छान होणार, छान होणार.
बाळ झोपलंय. क्रिसेंटसह आम्ही बाळाचं भविष्य सिक्युअर केलंय. तुम्ही देखील बाळासाठी, मुलांसाठी, त्यांच्या शिक्षणासाठी आणि योग्य गुंतवणुकीचे नियोजन करण्यासाठी आजच संपर्क करा Crescent Mutual Fund Distributors Private लिमिटेडला. संपर्क 9764125533, 9764125533.
म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.